नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साडी पिन. यासाठी मी दोन पॅन्डेंट घेतलेले आहेत, पिंक आणि ग्रीन कलरचे. या ठिकाणी रेड आणि क्रीमी कलरचा क्रिस्टल बीड, या ठिकाणी बीड टॉप घेतलेले आहेत, साधी पिन घेतलेली आहे. या ठिकाणी गोल्डन बीड्स घेतलेले आहेत डिझाईनचे, बघू शकता. नंतर या ठिकाणी मी वायर घेतलेले, बीड वायर. या ठिकाणी दोन्ही पॅन्डेंट मी अटॅच करून घेतलेले आहे साडी पिनशी. आणि नंतर जिथे जिथे मला बीड्स आणि पर्ल्स लावूशी वाटेल त्या ठिकाणी मी पर्ल्स आणि बीड्स लावून घेतलेले आहेत. खालच्या साईडला मी रेड कलरचा क्रिस्टल बीड यूज केलेला आहे, लावून घेतलेला आहे मी. आणि नंतर ना खाली आपला गोल्डन कलरचा एक रेड कलरचा छोटा क्रिस्टल बीड्स आणि ड्रॉप बीड लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपली ही जी साडी पिन आहे letest डिझाईनची ती तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तो नक्कीच सांगा. बघू शकता ही साडी पिन अशी दिसते, खूप सुंदर झाली होती साडी पिन. Thank you.